नमस्कार, मी Vinay Kamble. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. मी विशेष मुलाखत घेणार आणि ती विशेष मुलाखत आहे देगलूर बिलोलीचे इच्छुक उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचे नेते सुशीलकुमार देगलूरकर आहेत आपल्यासोबत. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
सर, येणारी जे काही विधानसभा आहे, कसं बघताय आणि तुमचं विजन काय असणार आहे?
मी सुशीलकुमार विठ्ठलराव देगलूरकर, माजी नगरसेवक, आणि आपण पाहत आहात की गेल्या लोकसभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि माझे काही मित्र आहेत पक्षामध्ये, त्यांच्या त्यांनी मला सांगितल्यामुळं आणि बाळासाहेबांचं ध्येय धोरण आणि बाळासाहेब ज्या प्रकारे तरुणांना संधी देत आहेत त्यामुळे मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आज आपण पाहत असाल तर देगलूर बिलोलीची काय अवस्था झालेली आहे. आजपर्यंत या ठिकाणी अनेक जो मागण्या जोर धरू लागल्या आहेत, त्यातीलच एक मागणी स्थानिकांनी बौद्ध उमेदवार द्यावा. तर या अनुषंगानं श्रद्धेय बाळासाहेब मला निश्चितच उमेदवारी देतील. आणि तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाऊन लोकांच्या मुलाखती घेतला तर त्यामध्ये लोक म्हणत आहेत की बाबा आज कोणत्याही नेत्यावर आमचा विश्वास राहिलेला नाही. आज को आज कोण कोण्या पक्षात आहे, संध्याकाळपर्यंत कोण्या पक्षात जाईल, उद्या कोण्या पक्षात जाईल, अशी लोकांची तीव्र भावना आहे आणि लोकांचं या राजकीय लोकांवर विश्वास राहिलेला नाही. आणि मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा जन्मापासून मी त्यांचा कार्यकर्ता राहिलेला आहे, म्हणून माझी अशी अपेक्षा आहे की निश्चितच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचे जे तालुका बॉडी, जिल्हा बॉडी, महाराष्ट्र बॉडी हे सर्वजण निश्चितच मला उमेदवारी देतील आणि बाळासाहेबांच्या सूचनेनुसार निश्चितच मला जर उमेदवारी मिळाली तर देगलूर आणि बिलोलीचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही. आज येथील बेरोजगारांचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि अनेक असे प्रश्न आहेत की त्या संदर्भात आपण नेटानं आपण काम करू शकतो. आणि मी नगरसेवक म्हणून असताना, नगरसेवक पदावर असताना जे जे विकास कामे केलेली आहेत, जे जे आंदोलनं केलेली आहेत, ज्या ज्यावेळी मी ठाम भूमिका मांडून मी प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे ते समस्त देगलूरकरांना माहित आहे. पण ज्याप्रमाणे आपण नगरसेवक म्हणून काम केलं त्याच पद्धतीने या भागाचा आमदार म्हणून मला जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत. कारण आजपर्यंत येथे जनतेचा कोणीही विचार केलेला नाही. आज या ठिकाणी मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, कृषी महाविद्यालय नाही, मोठे मोठ्या कंपन्या नाहीत. आज देगलूर बिलोलीचे लोक मुंबई, पुणे, हैदराबाद, चेन्नई अशा अनेक ठिकाणी आपल्या लोकांना कामासाठी दर दर भटका भटकावं लागत आहे. तर त्यानुसार मी माझी अशी अपेक्षा आहे की आजपर्यंतच्या आमदारांनी जे काम केलं नाही ते काम निश्चितच मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या ध्येय धोरणानुसार आणि बाळासाहेबांनी ज्याप्रमाणे अकोल्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग केली त्याप्रमाणे आपलं या ठिकाणी काम चालू आहे आणि बऱ्याच गावामध्ये मी भेटी दिलेल्या आहेत आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि निश्चितच लोकांची मागणी आहे की यावेळेस बदल, नवीन चेहरा आणि बदल नवा आणि नवा उमेदवार असावा अशी लोकांची भावना आहे आणि त्या दृष्टीने आपण सक्षम उमेदवार म्हणून आपण निश्चितच लोकांच्या अपेक्षेला खरे उतरू एवढं मी आपल्याला वचन देऊ.
नवीन चेहरा, हा नवीन चेहरा एकूण बाळासाहेब आंबेडकर सांगतात की एस सी, एस टी आणि ओबीसी आणि सत्ता परिवर्तन म्हणजे त्यांचे जे काही गुणसूत्र ज्यांनी जे काही मान्य केलेले आहे, एकूणच सत्ता कशी मिळत तर एस सी, एस टी, ओबीसीला घेऊन एक सत्ता परिवर्तन करण्याचं तुमचं काम कशापर्यंत चालू आहे?
शंभर टक्के. आज बाळासाहेबांनी जे आंदोलन करत आहेत, जे आज सत्ता आरक्षण बचाव यात्रा वगैरे बाळासाहेबांची झालेले आहे, त्या पद्धतीने S C, S T, O B C तसंच मायनॉरिटीला सोबत घेऊन आपण एक बांधणी आजपर्यंत देगलूर बिलोली तालुक्यामध्ये तीनशे शेहेचाळीस बूथ आहेत, तर प्रत्येक बूथ पर्यंत आपण दहा दहा वीस वीस तीस तीस असे फळी निर्माण करण्याचं काम करत आहोत, जेणेकरून आजपर्यंत उमेदवारांची कुठं चूक होत असते की त्यांचं गाव लेवलला बूथ वाईज आणि प्रभाग वाईज नियोजन नसतं. तर मी ज्या पक्षामध्ये होतो तिथून दोन तीन इलेक्शनचा मला निवडणुकांचा मला अनुभव आहे आणि त्या त्या उमेदवारांना विजय करण्यापर्यंत आपण काम केलेलं आहे आणि त्याची कुठेतरी ते संधी मला मिळत आहे आणि निश्चितच आपला विजय या मतदारसंघामध्ये होईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे.
एकूणच जनतेचा प्रतिसाद कसा आहे?
जनतेचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे की आपण जे नगरसेवक पदावर असताना पहिला काम आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, मग नंतर आपले गोरगरीब विद्यार्थी मुंबई पुण्याला जाऊ नये, बाहेर शिकायला जाऊ नये, म्हणजे ज्यांना परवडत नव्हतं त्यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका, सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांच्या कामामध्ये आपला शंभर टक्के वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे. आणि देगलूर नगर परिषदेची स्थापना झाल्यापासून ते आजपर्यंत जेवढा निधी या ठिकाणी आला नव्हता त्यामध्ये सुद्धा तत्कालीन नगराध्यक्षांच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा होतो. निधी आणण्यात सुद्धा आपला सिंहाचा वाटा आहे आणि देगलूर शहराचा विकास करण्याचा आपण त्यावेळी शंभर टक्के प्रयत्न केलेला होता. त्याच धर्तीवर आपण आपली बौद्ध स्मशानभूमी पाहू शकता आणि अनेक स्मशानभूमीची नोंद सुद्धा सातबाराला नव्हती, तर हे सगळे कामं करण्यामध्ये आपण आघाडीवर होतो आणि निश्चितच ह्या सर्व गोष्टीचा फायदा आता आपल्याला विधानसभेसाठी होत आहे आणि लोकांमध्ये एवढं भावना त्यांची अशी तीव्र झालेली आहे की बाबा आम्हाला सुशीलकुमार देगलूरकर आणि वंचित बहुजन आघाडीचा आमदार पाहिजे, अशी लोकांमध्ये एक नवचेतना निर्माण झालेली आहे आणि याचा फायदा आपल्याला शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसणार आहे.
एकूणच या ठिकाणी पोटनिवडणूक असेल किंवा दुसऱ्या अनेक ज्या काही निवडणुका लोकसभेमध्ये झाल्या, चांगल्या पद्धतीचं वंचित बहुजन आघाडीला मते देखील मिळाली, तर पण सुशीलकुमार देगलूरच्या माध्यमातून मते या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता
शंभर टक्के शंभर टक्के आपलं विजन आणि बाळासाहेबांचं विजन आणि जे मला वंचित बहुजन आघाडीमध्ये आणलेले माझे मित्रमंडळी आहे त्या सर्वांचं ध्येय आहे की आपण देगलूरची सीट कोण्या प्रकारे काढावी. तर आजपर्यंत लोक बौद्धाला न्याय मिळू नये म्हणून बौद्धांची एक वोटिंग म्हणजे मतदानाची संख्या कमी दाखवत आलेली आहे. तर आम्ही एक सर्वे केलेला आहे, त्यामध्ये बौद्ध समाजाची मतदानाची संख्या ही सत्तावन्न हजार आहे. सत्तावन्न हजार बौद्ध संख्या, पंचेचाळीस हजार मुस्लिम संख्या, चाळीस ते एक्केचाळीस हजार लिंगायत आणि मराठा समाज, बरेच असे अनेक समाजवाईज आकडेवारी आपल्याजवळ आहे. आणि निश्चितच S C S T O B C आणि मायनॉरिटीला घेऊन निश्चितच बाळासाहेबांचे हात आपण देगलूर बिलोलीमधून बळकट केल्याशिवाय राहणार नाही.
एकूणच तुम्हाला असं म्हणणं आहे की देगलूर बिलोलीचे जे काय राखीव सीट आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची सीट निघण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे.
मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. आणि लोकांची यावेळेसची मानसिकता लोकांची वेगळी आहे. त्यांनी आता उमेदवार तेच आहेत, फक्त त्यांचे पक्ष बदललेले आहेत आणि कधी या पक्षात, कधी त्या पक्षात, कधी त्या पक्षात. तर लोकांचं म्हणणं असं आहे की त्यांचा कोणावर विश्वास राहिलेला नाही. तर आपण नव्या उमेदवार, नवा चेहरा आणि बाळासाहेबांच्या तालमीतला निश्चितच तुम्हाला आमदार करू अशी एक लोकांची भावना झालेली आहे.
आतापर्यंत देगलूर बिलोलीचा विकास संदर्भात जर बोलायचं झालं तर इथला लेंडी प्रकल्प असेल किंवा इथला रेल्वेचा मुद्दा असला, आतापर्यंत आपण ऐकत आलेलो आणि त्याच्यावरतीच निवडणुका झालेल्या आहेत, याबद्दल काय?
आजपर्यंतचे प्रश्न पूर्ण आजपर्यंतही मार्गी लागलेले नाही आणि निश्चितच आपण पदावर असो नसो, श्रद्धेय बाळासाहेबांमध्ये एक वेगळीच धमक आहे. महाराष्ट्राला हादर हादरवण्याची ताकद बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे. त्यांच्या नेतृत्वात मी आमदार झालो काय न झालो काय, पण लोकांच्या कल्याणासाठी जे प्रश्न आहेत ते नेटाने आपण मांडू. आजपर्यंत तुम्ही पाहत असाल अनेक देगलूरमध्ये प्रकरणं झाली, त्यामध्ये मी नेटानं मोर्चा काढण्याचं काम केलेले आहे. मी लोकांचा अन्यायाला न्याय मिळवून देण्यासाठी सुद्धा आपण काम केलेलं आहे. आणि तुम्ही पाहत असाल की एन आर सी सी एच्या वेळेस महाराष्ट्रातला पहिला मुस्लिम समाजाच्या सपोर्ट मधला मोर्चा देखील आपण या ठिकाणी देगलूरमध्ये काढलेला आहे. हे समस्त देगलूरकरांना माहित आहे आणि ह्याच कामाची पावती निश्चितच आपल्याला विधानसभेमध्ये मिळणार आहे. जे कार्यकर्ते आपले देगलूरचे आहेत ते प्रत्येक त्यांच्या त्यांच्या पाहुण्यांना सांगत आहेत की आज आजपर्यंत आपल्या उमेदवारांची एवढी चूक झालेली आहे की जे नेटवर्क उभं केल्यानंतर विजय होतो, तर त्या पद्धतीनं आपण एक टार्गेट ठेवलेला आहे, एक ब्लू प्रिंट आहे आपल्याजवळ विजयाची आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करून निश्चितच त्या देगलूरमध्ये वंचितचा झेंडा आम्ही विधानसभेवर फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार.
एकूणच तुम्ही आता काँग्रेसचे माजी नगरसेवक होता, काँग्रेसमधून तुम्ही इकडे वंचित बहुजन आघाडीला काय कसं काय वाटते, म्हणजे काँग्रेसला तुम्ही सोडून या मागचं कारण काय?
मी लहानपणा म्हणजे माझ्या वयाच्या चौदाव्या वर्षापासून मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता राहिलो आणि ज्यावेळेस देगलूरमध्ये माझ्या प्रभागामध्ये उमेदवार नव्हता, काँग्रेसनं मला उमेदवारी दिली आणि मला पाडण्याचा प्रयत्न झाला. ती येत्या अनेक आपण मुलाखतीमध्ये ते स्पष्ट करणार आहे मी की काँग्रेसमध्ये बौद्धाला न्याय नाही आणि श्रद्धेय बाळासाहेब सुद्धा अनेक वेळा युती केलेले आहेत, पण बाळासाहेबांच्या उमेदवार पाडण्यासाठी तिथं अपक्ष उमेदवार उभं करून त्यांना बाळासाहेबांच्या उमेदवारांना पाडलेला आहे. म्हणून बाळासाहेब काँग्रेस सोबत जात नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि ते माझ्या बाबतीत सुद्धा घडलेला आहे. सुशील कुमारचे पंख कसं छाटायचे, आज जे आपण प्रगती पक्षामध्ये राहून करत होतो, पण हे प्रगती काय या येथील प्रस्थापित लोकांना आपली प्रगती पाह पाहणं झालं नाही त्यांना, म्हणून आपलं पंख छाटण्याचं काम करत होते. आपण बाबासाहेबांच्या अनुयायी आहोत आणि आपण कोणाच्या दबावात राहणारे माणसं नाही आणि मला ते दबाव सहन झाला नाही. आणि येणाऱ्या काही काळामध्ये आपण ते चेहरे जे जातीवादी चेहरे काँग्रेसमध्ये लपलेले आहेत ते चेहरे जगासमोर ओपनली आपण त्यांना ना ओपन करू त्यांचे चेहरे. आणि त्यांनी आजपर्यंत आपल्या सगळ्या बौद्ध समाजाला न्याय मिळू नये म्हणून आज अनेक वेळा पाहाल आपण की देगलूरमध्ये अनेक वर्षापासून ज्यावेळेस एस सी राखीव झाला त्यावेळेसपासूनची जनतेची मागणी आहे की बौद्ध आमदार आम्हाला पाहिजे, पण आतापर्यंत कोणत्याही प्रस्थापित पक्षाने उमेदवारी कोणी बौद्धाला दिली नाही.
उमेदवारी दिली नाही. बोला.
तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर निश्चितच आपल्याला एका स्थानिक उमेदवाराला निश्चितच उमेदवारी देतील आणि आपण भरघोस मताने विजय होऊ अशी अपेक्षा मला एकशे एक टक्के खात्री वाटते.
एकूणच आपल्यासोबत सुशीलकुमार देगलूरकर माजी नगरसेवक काँग्रेसमधून वंचित बहुजन बहुजन आघाडीमध्ये आलेत आणि एकूणच येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांना इच्छुक उमेदवार आहेत, पण मात्र त्यांचं म्हणणं आहे की माझा विचार या ठिकाणी श्री बाळासाहेब आंबेडकर किंवा इथले जे काही तालुका असेल किंवा जिल्हा असेल त्यांनी ज्यांनी कोणी मला पक्षामध्ये आणलेला आहे ते एकूणच माझा या उमेदवारीचा विचार केला जातील. पण मात्र येणाऱ्या काळात मात्र बघावं लागणार आहे की वंचित बहुजन आघाडीकडून सुशीलकुमार देगलूरकर यांना उमेदवारी मिळणार आहे काय. Republican twenty four news Deglur.